खोपडा येथील शेतकरी सुनील देवराव जोमदे यांनी दोन एकरातील तूर जमा करून माळणी यंत्राने काढणीला सुरुवात केली होती. रात्र झाल्यानं पूर्ण तुरीची गंजी काढण्यात आली नव्हती. काढलेली तूर व माळणी यंत्र शेतातच सोडून शेतकरी घरी निघून गेले होते. अशातच रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात इसमाने सूड भावनेतून तुरीच्या गंजीला व तुरीच्या पोत्याला आग लावली. रात्र झाल्यानं पूर्ण तुरीची गंजी काढण्यात आली नव्हती. काढलेली तूर व माळणी यंत्र शेतातच सोडून शेतकरी घरी निघून गेले होते. अशातच रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात इसमाने सूड भावनेतून तुरीच्या गंजीला व तुरीच्या पोत्याला आग लावली. या आगीमध्ये शेतकऱ्याचे लाखो रुपयाचं नुकसान झालं असून आगीमध्ये मळणी यंत्रसुद्धा जळून खाक झालं. अज्ञात इसमाचे आग लावून समाधान झाले नसून मळणी यंत्राच्या इंजिनच्या डिझेल टाकीमध्ये सुद्धा साखर टाकली आहे. या घटनेची माहिती शिरखेड पोलिसांना मिळताच घटनास्थळ गाठून पंचनामा करण्यात आला. त्याचबरोबर कृषी विभागाला सुद्धा या घटनेची माहिती मिळताच कृषी विभागाचे कृषी सहाय्यक नितीन वासनकर, तलाठी ममता मांडवे, पोलीस पाटील सुरेखा नंदकिशोर पाटील यांनी सुद्धा घटनेचा पंचनामा केला.